उतरून गेलाय तो. पंचांनी डिसिजन घ्यायचंय. खेळाडू हा टेक्निकल पॉइंट असेल. टेक्निकल पॉइंट दादडे संघाला मिळतोय.
जंगलात मी शूटिंग काढेल आहे एक. हो.
चढाई करतोय आणि पुनश्च एकदा यशस्वी रेड. 2 गुणांची कमाई करतोय. सॉरी, 3 गुणांची, 3 गुणांची कमाई करतोय. सुपर रेड, सुपर रेड म्हणावी लागेल ओंदे संघाकडून. पुन्हा एकदा चढाई करतोय पार्टनर. 3 नंबर जर्सी परिधान केला हा पार्टनर. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळतोय, कावणी देतोय आणि बघा आता मात्र दादडे संघाकडून यशस्वी चढाई, दादडे संघाकडून यशस्वी चढाई.
5.5.
3 बाहेर आता सुपर रेड. दादडे संघ सुद्धा सुपर रेड मध्ये मारण्यामध्ये माहीर असा हा दादडे संघ चढाई करतोय. 4 नंबर जर्सी पर दिलेले महेश. घाई, अति घाई संकटात नेई. बॅक किक ओंदा संघ. स्वप्नील, स्वप्नील हाडळ. 8 नंबर जर्सी परिधान केलेला हा स्वप्नील हाडळ. कोपऱ्यामध्ये, उजव्या कोपऱ्यामध्ये खेळतोय. पाय लाथ मारून गडी करण्याचा प्रयत्न. बघूया. पुनश्च एकदा चढाई करतोय आशिष. 9 नंबर जर्सी परिधान केलेला हा आशिष डाव्या कोपऱ्यामध्ये खेळतोय. गडी बाद करण्याचा प्रयत्न. यश आणि यशस्वी चढाई. Single point.
Direct उचलत
1 गुणांची कमाई करतोय आशिष. सामना संपायला मैदान क्रमांक 2 वरती शेवटचे 5 मिनिटं असतील. दरम्यान चढाई करतो 3 नंबर जर्सी परिधान केलेला मध्यम बांध्याचा संघात नेतृत्व करतोय आणि लात मारण्याचा प्रयत्न अपयशी. 17-12, ओंदे 17, दादडे 12. 5 गुणांची लीड खेळतोय ओंदे संघ मैदान क्रमांक 2 वरती. चढाई करतोय, उजव्या कोपऱ्यामध्ये खेळतोय, जोरदार हुलकावणी देतोय, लात मारण्याचा प्रयत्न, बॅक मारण्याचा प्रयत्न महेश ओंदे संघाकडून. अतिशय चुरशीचा सामना मैदान क्रमांक 2 वरती. टाइम आउट घेतोय ओंदे संघ.
मला असं वाटतं की बहुधा आशागड हा आत्ताच या कार्यक्षेत्रामध्ये खेळ दाखवण्यासाठी आला असेल असं वाटतंय. बहुधा कुठल्या ठिकाणी दिसत नव्हता, मात्र आपल्या खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी दाखवण्यासाठी आलेले आहेत आशागड संघ. त्यांचं हार्दिक अभिनंदन, स्वागत या विक्रमगड नगरीतील डोल्हारी नगरीत शब्द सुमनाने स्वागत. चढाई करतोय ओंदे संघाकडून XYZ, उजव्या कोपऱ्यामध्ये खेळतोय, हुलकावणी देतोय, गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय हुलकावणी देऊन आणि खरोखर हात मारून गडी बाद केला. अनुभवाचे बोल या ठिकाणी दाखवत असताना ओंदे संघाकडून 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू वीर हनुमान आशा 14 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये खेळतोय, पट्टीवर खेळतोय आणि सुखरूप चढाई करतोय ओंदे संघाकडून XYZ 1 number Jersey परिधान केलेला खेळाडू चढाई करतोय, उजव्या कोपऱ्यामध्ये हात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि आता मात्र डाय मारून या ठिकाणी चांगली पकड केली आशागड संघ. कला कौशल्य अंगी असलेले, कला अंगी असलेले कला सुप्त गणांना चालना देत आशागड संघ चांगली पकड करतोय आणि आता मात्र ब्लॉक केला जातोय आशागड संघा खेळाडूला ब्लॉक केला जातोय. गुणांची कमाई होते ओंदे संघाकडून. पुन्हा एकदा चढाई करतोय 1 नंबर जर्सी परिधान ओंदे संघाकडून. अतिशय चपळ, त्याच्या चपळाईने खेळी दाखवताना ओंदे संघाकडून आणि पुन्हा एकदा आता मात्र एका गुणांची कमाई करतोय ओंदे संघ. पुन्हा एकदा आशागड संघातील 14 नंबर जर्सी परिधान केलेला मध्यम बांध्याचा खेळाडू चढाई करतोय, लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. चांगल्या खेळीचं प्रदर्शन आणि सेम पोझिशन, आत्महत्या, आत्महत्या. पंचांचा डिसिजन आहे सिंगल पॉइंट. अतिशय डोळ्यात तेल घालून या ठिकाणी काम पडत असताना सन्माननीय अनंताजी हाडळ आणि अशोक गुरव, त्याचप्रमाणे दुमाडा वनरक्षक दुमाडा या ठिकाणी पंचांची भूमिका पार पाडत असताना अतिशय काटेकोरपणे पंचांची भूमिका पार पाडताना दिसत आहेत. पुन्हा एकदा आशागड संघातील हाच तो खेळाडू, मग अशी त्याने उत्कृष्ट एक चढाई केली होती, एका गुणांची कमाई केली होती. दरम्यान पुन्हा एकदा मैदानामध्ये मैदान क्रमांक 2 वरती मात्र फेकाफेकी होते, बोथ आउट होतात, फेकाफेकी होते. अजित हाडळ चढतोय आणि मारत प्रयत्न. अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी बघायला मिळतोय. अरे हुलकावणी देतोय, हुलकावणी देतोय, मात्र तेवढाच तरबेज, तेवढाच हुशार हा. फेका की चेपा चेपी दोन्ही मैदानावर, मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 वरती फेका फेकी चेपा. मात्र या ठिकाणी आपणास विनंती की आपण या ठिकाणी संयमी खेळाडू वृत्तीपणा दाखवायचा आहे. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी वाद होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि कल्पेश हाडळ मात्र अतिशय चलाखीने आपल्या या ठिकाणी खेळ दाखवण्याचा प्रयत्न, मात्र हसत हसत आपल्या मैदानामध्ये परतोय. हस्तांदोलन घ्यायचंय आणि